मला कुठेतरी वाईट वाटतंय की ह्या कार्यक्रमामध्ये मला ह्याचा उल्लेख करावासा वाटतोय की ह्या व्यक्तिमत्वाने तेव्हा हुंडाविरोधी सुद्धा कायदा केला, बरेचसे कायदे केले. मी म्हटलं की वेळेअभावी सांगता येणार नाही, पण हुंडाविरोधी कायदा त्यांनी 300 वर्षापूर्वी केलेला असताना आणि गेल्या 20 वर्षामध्ये, 15 वर्षामध्ये किंवा 10 वर्षामध्ये आज आपण महाराष्ट्रीयन म्हणून महाराष्ट्रात राहतोय तेव्हा आपण म्हणतोय की चला हुंडेबळी संपलं प्रकरण, हुंडा विषय संपलेला आहे आणि हुंडा बळी सुद्धा संपलेले आहे. आणि असं असताना तुम्ही 10 ते 15 दिवसामध्ये बघताय एका उच्चभ्रू समाजामध्ये, सुशिक्षित समाजामध्ये ह्या हगवणे कुटुंब आणि कासपटे कुटुंबाची व्यथा आणि ही घटना जेव्हा आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकतोय, बोलतोय, मला पूर्ण कल्पना आहे की प्रत्येक स्त्री मनातनं बोलत असणार या विषयावर, प्रत्येक स्त्रीचं मत असणार, पण ती फक्त ते बघतेय, व्हिज्युलाइज करते, ती बघतेय, पण ती कुठे मत मांडत नाहीये. आज जयंतीच्या निमित्ताने मला असं वाटतं की जर एखादं ओपिनियन आपण ठेवू शकतो, एखादं मत ठेवू शकतो, एखादा आपण निर्णय देऊ शकतो की हो मला ह्या व्यक्तीबरोबर लग्न करायचं आहे, मला जीवनाचा प्रवास या व्यक्तीबरोबर करायचा आहे आणि